नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे मिरचीची भाजी करणार आहोत. त्यासाठी या मी जराशा अशा मोठ्या असतात ना ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची पहिल्यांदा अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आता या मिरचीला मध्ये कट देणार आहे. ही मी दोन्ही साईडने असं चिरून घेतलेलं आहे आणि आतमध्ये मिरची बघायची की त्यातल्या बिया असतात ना, काय काय वेळा काळ्या अशा झालेल्या असतात किंवा खराब असतात, मिरची आतमध्ये कुजलेली असते, त्यामुळे असा पूर्ण मध्ये कट द्यायचा आहे दोन्ही साईडला पण आणि मिरची चेक करायची आतमध्ये. यातल्या तुम्ही पाहिजे असेल तर बिया काढून टाकू शकता किंवा बिया ठेवल्या तरी काही हरकत नाही आहे. तर ही जराशी मिरची की नाही मोठी होती, त्याच्यामुळे 2 कट दिलेत मी. असे 2 कट द्यायचे. जर जराशी मिरची जरा मोठी असेल तर ती लवकर शिजते. या प्रकारे आता या सगळ्या मिरच्या मी इथे कट देऊन चिरून घेतलेल्या आहेत. आपल्या सगळ्या मिरच्या इथे चिरून झालेल्या आहेत, या प्रकारे तुम्ही बघू शकता. आता आपण याची मिरचीची रस भाजी करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारे भाजी करता येते. मी जी भाजी करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, मस्त अगदी होते. कढईमध्ये तेल गरम करून घेतले. सगळ्यात अगोदर मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा इथे जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले इथे फुललेत आता तेलामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये बडीशोप घालायचे आणि त्यानंतर ह्या मिरच्या ज्या चिरलेल्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आणि फोडणीमध्ये ह्या परतवून घ्यायच्यात आपल्याला. ह्या मिरच्या की नाही आपण फोडणीमध्ये जेवढ्या चांगल्या परतवून घेऊ ना तेवढ्या त्या लवकर शिजतात आणि खमंग अगदी होतात. आता अगदी पांढरे चट्टे पडेपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या एक 5 ते 7 मिनटं चांगल्या परतवून घ्यायच्यात. आता इथे एक 5 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि मिरच्या बऱ्यापैकी चांगल्या अशा परतवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे पांढरे याला स्पॉट आलेले आहेत वरती, सोनेरी जरा झालेले आहेत. असे अगदी पांढरे चट्टे आले की आपण इथे हिंग आणि हळद घालणार आहोत. तुम्ही इथे या स्टेजला लसूणसुद्धा ठेचलेला घालू शकता. आता जर तुम्हाला लसूण आवडत असेल ना या भाजीमध्ये तर लसूण पण घाला, टेस्ट खूप छान येते. मी इथे हिंग आणि हळद घातली आहे आता आणि त्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच हिंग आणि हळद घालायची नाही, नाहीतर ती फोडणीमध्ये पूर्ण करपू शकते. आपण जोपर्यंत मिरच्या परतवतो ना तोपर्यंत त्या हळद सगळी काळी होते. त्याच्यामुळे सगळ्यात शेवटला म्हणजे आपल्या मिरच्या चांगल्या परतवून झाल्या की मग हळद घालायची, हिंग घालायची, तुम्हाला आवडत असेल तर लसूणाचा ठेचा पण त्यावेळेला घालायचा. आता चांगल्या ह्या मिरच्या परतवून पण झालेल्या आहेत आणि व्यवस्थित छान अशा शिजल्यासारख्या झालेल्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा या मिरच्या परतवतो ना तेव्हा त्या एक 50% तरी त्या मिरच्या बऱ्यापैकी मऊ झालेल्या असतात. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
त्यानंतर मी 1 चमचा याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर आवडत नसेल तर स्किप करू शकता. 1 चमचा याच्यामध्ये धणा जिरा पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मी लाल तिखट किंवा गरम मसाला अजिबात वापरलेला नाही आहे, कारण या पद्धतीनेच ही भाजी खूप चवीला छान होते. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. इथे शेंगदाण्याचा कूट की नाही भाजलेलाच असायला पाहिजे, म्हणजे टेस्ट चांगली येते. तुम्ही याच्याबरोबर तिळाचा कूटसुद्धा घालू शकता. इथे शेंगदाण्याचा कूट तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर तुम्ही पाव वाटी शेंगदाण्याचा कूट आणि पाव वाटी भाजलेल्या तिळाचा कूट असं पण घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आपण हा जो शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे ना तो बरोबर ह्या सगळ्या मिरच्यांना कोट होतो चांगला आणि टेस्ट पण खूप छान येते, खमंग अशी टेस्ट येते. अशा कूट परत भाजला जातो याच्यामध्ये. त्यामुळे आता हे सगळं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे किंवा कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे की नाही मिरच्या खूप छान लवकर शिजतात आणि मऊ होतात अगदी. इथे तर मी गरम पाणी अर्धा भांडी घातलेलं आहे. भाजीचा रस तुम्हाला किती पातळसर हवा आहे ना त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. त्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे की नाही चांगली वाफ येऊ द्यायची, भाजी आपली मस्त अगदी शिजते. आता एक झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं चांगली वाफवून घेऊया पुन्हा ही भाजी. आता एक 5-7 मिनटं होऊन गेलेली आहे आणि चांगली भाजी वाफवलेली आहे. झाकण काढून बघूया. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे. पुन्हा हे मिक्स करून बघूया. अजून जरा मिरच्या या शिजायला हव्यात असं वाटतंय. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा मी ही भाजी अजून एक 5-7 मिनटं वाफवून घेणार आहे, म्हणजे मिरच्या अगदी मऊसूत छान शिजतात. आणि मला जरासा रस पण अजून हवा आहे म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी पण ॲड करते आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. मस्त अशी एक 5 मिनटं अजून वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही भाजी दिसतीये आणि तयार पण झालेली आहे. आणि आता मिरच्या पण चांगल्या शिजलेल्या दिसत आहेत. आपण एकदा मिरची चेक करूया शिजली का म्हणून. आणि मिरच्या पण इथे अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, मऊसूत अशा झालेल्या आहेत. आपली इथे परफेक्ट अशी मिरचीची रसभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि फेसबुक पेजवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.